राम राम तात्या, कसे आहात? आशा करतो आनंदात. मित्रांनो, 2025 ची सगळ्यात मोठी, ज्याची तुम्हाला प्रतीक्षा लागून बसली होती, पोलीस भरती GR कधी येणार कधी येणार, भरपूर लोकांच्या कमेंट होत्या. फायनल 2025 चा GR प्रसिद्ध केलाय महाराष्ट्र शासनाने. GR मध्ये काय बदल झालेत, काय प्रोसेस आहे, तुम्हाला एक्झाम फीस फॉर्म भरताना किती लागणार आहे, वयोमर्यादा किती आहे, हे तीन चार गोष्टी एकदम तुमच्या पूर्णपणे क्लिअर होणार आहेत मित्रांनो. सुरुवातीला जागेच्या विषयाचा वाद होता, आता तोही GR मध्ये पूर्णपणे क्लिअर झालाय. तर जागा अगोदर आपण समजून घेऊ. तात्या लक्ष दे, हे बघ इथं पदनाम आणि इथं संख्या आहे. पोलीस शिपाईसाठी 12,399 जागा आहेत. किती येतं? 12,399. दादू तुला पाहिजे किती? एक, म्हणून जोरात तयारीला लाग. सगळ्यात जास्त जागा पोलीस शिपाईसाठी येतात. ओके, आता इथे पुढे पोलीस शिपाई चालक याच्यासाठी किती येतं? 234 जागा. इथं पण जागेचा स्कोप खूप मोठा आहे. ठीक आहे, जागेचा स्कोप इथे पण खूप मोठा आहे. त्याच्यानंतर 3 नंबरचा बॅट्समन, त्याला आहे 25 म्हणजे 25 जागा आहेत त्याला. ओके, आणि SRPF म्हणजे सशस्त्र पोलीस दल, त्याला आहे 2393. याच्यानंतर इथे सगळ्यात जास्त जागा आहेत, लक्षात घ्या कंपॅरिझन. पोलीस शिपायानंतर SRPF ला पण जागेचा स्कोप मोठा आहे. ती पाचवा आहे कारागृह पोलीस शिपाई, त्याला आहेत 580. इथं पण जागेचा स्कोप आहे. टोटल मिळून मित्रांनो 15,631 जागा शासनाने क्लिअर कट सांगितलेलं आहे की एवढ्या जागेसाठी रिक्त जागा तुमच्या भरणार आहात, म्हणून जोरदार कसून तयारीला लागायचं मित्रांनो. आता हे झालं तुमचं जागेचं, म्हणजे याच्यामध्ये काहीच डाऊट नाहीये. आता पुढे आपण काय पाहणार आहोत मित्रांनो, तुमचं वयोमर्यादा आहे, तुमचं काय डॉक्युमेंटेशन आहे, प्रोसेस काय आहे, लेखी परीक्षा कधी आहे आणि तुम्हाला शुल्क फॉर्म भरताना किती लागणार आहे हे पण. आता सुरुवातीला आपण वयोमर्यादा जाणून घेऊयात. वयोमर्यादा GR पण आलेला आहे, त्याच्यामध्ये आता तुम्हाला काय काय चेंज झालेलं आहे ते पण आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. कृपया व्हिडिओला स्किप करू नका, कारण खूप मोठी महत्वाची अपडेट आलेली आहे. ओके, आता इथे GR आहे तुमचा, मी एक एक पॉइंट क्लिअर करणार आहे GR मधला. ओके, याच्यामध्ये 2-3 पॉइंट आहेत फक्त, ते आपल्याला लक्षात क्लिअर करून घ्यायचे आहेत मित्रांनो. सुरुवातीला इथे काय आहे तुमचं वयोमर्यादा. वयोमर्यादाचे पण बऱ्याच लोकांचे म्हणजे त्यांच्या मनामध्ये बरेच डाऊट होते वयोमर्यादा. हे जे आता तुमचं वयोमर्यादा आहे ते पण आपण क्लिअर करणार आहोत. इथे काय आहे मित्रांनो, सन 2022 GR मी रीड करतो. सन 2022-23 मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. म्हणजे काय, ज्या विद्यार्थ्यांचं 2022 आणि 2023 मध्ये वय संपलेलं होतं, 2022 अँड 2023 ला ज्यांचं वय संपलेलं होतं ते सुद्धा या सुवर्ण संधीचा लाभ घेऊ शकतात, यावर्षी फॉर्म फिल करू शकतात. म्हणजे वयोमर्यादाचा तुम्हाला खूप मोठा फायदा आलेला आहे. हे GR मधलं एक महत्वाचा पॉइंट आहे. दुसरा पॉइंट असा आहे मित्रांनो, प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी यापूर्वीच्या पोलीस शिपाई भरतीप्रमाणे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता जी तुमची प्रवेश फॉर्म भरताना फिल करतात त्याची शुल्क म्हणजे जनरल वाल्यांसाठी किती आहे मित्रांनो, फक्त आणि फक्त आहे तुमची 450 रुपये RS. खूप 500ला पण 50 कमी येते, 450 येऊ आपण चहा पाणी करायला गेलो तर ते पण खर्चून जातात. आणि जे बॅकवर्ड क्लासमध्ये येतात त्यांच्यासाठी किती आहे मित्रांनो, फक्त 350. त्याच्यामध्ये 100 कमी केलेले आहेत. किती आहे? 350. इथं गॅप आहे 100चा. म्हणजे परीक्षा फीस किती आहे फॉर्म भरताना तुम्हाला जनरल साठी 450 आहे आणि OBC म्हणजे बॅकवर्ड जे आहेत त्यांच्यासाठी 350 आहे मित्रांनो. अशा प्रकारे वयोमर्यादा, परीक्षा शुल्क आणि त्याचं लेखी अपडेट पुढे पण येणार आहे. आता शासनाने फायनल GR तुम्हाला प्रसिद्ध केलाय, त्याच्यामुळे GR पूर्ण नीट वाचून घ्यायचा, 5-10 मिनिटं जाऊ द्या, कारण तुमचं करिअर सेट होणार आहे. म्हणून ह्या 3-4 पॉईंट लक्षात व्यवस्थित करून घ्यायचे आहेत, समजून घ्यायचे आहेत मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून GR मध्ये काय दिलेलं आहे मित्रांनो त्यांनी, सदरून परीक्षा पद्धतीच्या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचना आदेशानुसार पोलीस घटकांना सविस्तर सूचना देण्याकरता पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्याने परिपत्रक निर्माणित केले आहे. म्हणजे हा 2025चा GR. दुसरा पॉइंट काय आहे, सामान्य प्रशासन विभागाच्या 4/5/2025 व दिनांक 21/11/2022च्या सॉरी 4/5/2022 व 21/11/2022च्या शासन निर्णयातील तरतुदींमधील शिथिलता देऊन पोलीस शिपाई भरती सन 2024-25 ची भरती प्रक्रिया घटक स्तरावरून राबवण्यात तसेच OMR आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे क्लिअर कट आहे, तुमचा परीक्षेचा तुमचं स्वप्न साकार करण्याचा मार्ग पूर्ण क्लिअर करणार. मग कारण GR काय असतो, शासनाचा असतो. GR एकदा आला म्हणजे आपलं पूर्ण आपल्या मार्गामध्ये अडथळे येणार आहेत. म्हणजे 100% एक्झाम होणार, पोलीस भरती होणार आणि मोठ्या जागेसाठी होणार आहे. किती जागेसाठी आहे? 15,000 प्लस जागा आहेत. त्याच्यामध्ये शिपाईच्या आहेत, कारागृहाच्या आहेत, SRPF च्या आहेत, भरपूर जागा आहेत. पुढे आता हा GR आला, आता जोरात तयारीला लागायचं. पुढे तुमची काय असणार आहे, लेखी असणार आहे. लेखीचं पण अपडेट आलेलं आहे गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल वेबसाईटवर, तुम्ही तिथे पण तुम्ही चेक करू शकता. त्याच्यानंतर तुमचं लेखी झालं, नंतर काय फिजिकल, याचं पण तुम्हाला वेळोवेळी अपडेट येणार आहे. फक्त ऑफिशियल वेबसाईट आता हलगर्जीपणा हाईगाई करायचेच नाही. आता लक्षात ठेव, जर इथं हुकला की आयुष्याला मुकला, म्हणून हलगर्जीपणा बिलकुल नाही. लेखीमध्ये MCQ येणार आहे तुमचं. आता अभ्यास विचाराल सर, आता कुठलंही मराठी व्याकरण, तुमचं रिजनिंग, मॅथ, जनरल नॉलेज आणि हिस्ट्री, ह्या 3-4 गोष्टी आहेत. तर त्याच्यामध्ये फिजिकल मध्ये तुमचं काय चेस्ट आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये रनिंग आहे, तुमचं गोळाफेक आहे आणि बाकीच्या 2-4 पॉईंट आहेत ते तुम्ही क्लिअर असणं खूप गरजेचं आहे. म्हणून सकाळी उठायचं, धाव सुटायचं, रात्री अभ्यास करायचा, दिवसाची रात्र रात्रीचा दिवस करायचा. पण ही 2025 ची वर्दी तुम्हाला घ्यायची म्हणजे घ्यायची. 2026 जे झेंडावंदन आहे 15 ऑगस्ट 26 जानेवारी, त्यावेळेस तुम्ही तुमच्या हाताने हे करणार आहात, झेंडावंदन करणार आहात. म्हणून लक्षात घ्या, जोरदार तयारी करा. काय तुम्हाला डाऊट असेल, इश्यू असेल तर आपण वेळोवेळी अपडेट देणारच आहोत आपल्या चॅनलवर. नवीन असाल चॅनलवर तर तुम्ही कनेक्ट व्हा, काही प्रॉब्लेम असेल कमेंट करा आणि जोरदार तयारीला लागा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्ट सोबत, नवीन अपडेट सोबत, नवीन ट्रिक सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम.